युवानेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम ठाणे शहरात राबवले जातात आणि आता अशातच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवानेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एकोणीस येथे विविध ठिकाणी खासदार आरोग्य सप्ताह या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खासदार आरोग्य सप्ताह ठाण्यातील गांधीनगर, आनंदनगर अशा विविध प्रभागांमध्ये राबवण्यात आला होता आणि आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील सिद्धिविनायक नगर सभामंडप येथे मोफत आरोग्य तपासणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खासदार आरोग्य सप्ताह या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. प्रभागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. यामध्ये मोफत बीपी चेकअप, शुगर चेकअप यासोबतच मोफत नेत्र तपासणी, मोफत ईसीजी आणि मोफत औषध वाटप देखील करण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली वरीलपैकी सर्व तपासणी मोफतपणे करण्यात आली. या आरोग्य तपासणीचा यावेळी अनेकांनी लाभ घेतला. यावेळी युवानेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के व शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत सिद्धिविनायक नगर सभामंडप येथे खासदार आरोग्य सप्ताह हा स्तुत्य उपक्रम पार पडला.
आम्ही इथे गेले चार पाच दिवस आमच्या संपूर्ण प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये विविध ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य सप्ताह इथे आयोजन केला होता. त्यामध्ये आम्ही आमचा आनंदनगर शिवसेना शाखेमध्ये एक दिवस केला, गांधीनगर शिवसेना शाखेजवळ केला, परबवाडी शिवसेना शाखेजवळ केला आणि आज इथे आमचं जे सिद्धिविनायकचं सभामंडप आहे, सिद्धिविनायक मंदिराचं जे सभामंडप आहे, इथे आमचा हा चौथा दिवस पार पडत आहे आणि लोकांनीही त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. जवळजवळ प्रत्येक दिवशी दोनशे तीनशे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. या आरोग्य शिबिरामध्ये आम्ही विविध प्रकारचे टेस्ट इकडे मोफत आम्ही देत आहोत. तेवढंच नाही तर लोकांना जे औषधं लागत आहेत, कोणाला काय शुगरचा प्रॉब्लेम असेल, बी पीचा प्रॉब्लेम असेल, दुसरे काही प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी औषधंसुद्धा ते पण चांगल्या ब्रँडचे, ब्रँडेड औषधं आम्ही इकडे, असं जनरिक वगैरे नाही पण ब्रँडेड औषधं लोकांना आम्ही फ फ्री ऑफ कॉस्ट इकडे देत आहोत या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून. खरं तर बघायला गेलो तर जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जे आपल्याला प्रत्येक शिवसैनिकाला जी शिकवण दिलेली आहे की तुम्ही ऐंशी टक्के समाजकारण करा आणि फक्त वीस टक्के राजकारण करा. आणि तसंच जे आपले गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी की लोकांसाठी कामं करा. आज त्यांचा वाढदिवस आहे, कुठे मोठे असे बॅनर बॅनर न लावता लोकांसाठी काय आपल्याला करता येईल, लोकांच्या कसं आपण कामं करता येईल, ह्याच धोरणांना घेऊन आम्ही इथे कामं करतो आहे. आमचे सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत, विभाग प्रमुख रमणजी रमणजी बटावले साहेब आहेत, शाखा प्रमुख माधवजी पवार साहेब आहेत, म्हणजे सर्व टीम, सर्व सचिन उतेकर आहेत, शैलेश शेलार, समीर घोष, आमची सर्व शाखा प्रमुख उपशाखा प्रमुखांची टीम सर्व लोकांसाठीच काम करत आहोत. आणि जसं शिंदे साहेबांनी गेल्या अडीच वर्षात जेव्हा ते मुख्यमंत्री होते तर प्रत्येक लोकांसाठी, प्रत्येक घटकासाठी, प्रत्येक समाजासाठी त्यांनी जे काम केलं, तर ते महिलांसाठी असेल, आपल्या लाडक्या बहिणींसाठी असेल, मग लाडके शेतकरी, लाडके भाऊ, प्रत्येक विद्यार्थींसाठी, यूथसाठी जे त्यांनी जे कामं केली, तेच आम्ही तशाच प्रकारे हा वाढदिवस त्यांचा आम्ही इकडे साजरा करू इच्छितो आहे की लोकांसाठी कामं करून, रुग्णांसाठी कामं करून. जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायतेच्या च्या मार्फत जवळजवळ शेकडो लोकांना जवळ दोनशे तीनशे कोटींची मदत त्यांनी केली. आणि तेच आम्ही बोललो की जर साहेबांचा वाढदिवस जर योग्य प्रकारे जर साजरा करायचा असेल तर तो कशा प्रकारे, तर आम्ही हा आरोग्य शिबिर इथे ठेवला, लोकांना त्याचा फायदा होईल. आणि आता एवढंच नाही तर आमच्या प्रभागात आम्ही काही ना काही उपक्रम करतच असतो. जवळजवळ आम्ही आता मोफत मोतीबिंदूचे शस्त्रक्रियाचे कॅम्प लावतो, त्यामध्ये जवळजवळ दोनशे ते तीनशे हजार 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 पेशंट्सचा त्याचा फायदा झाला असेल. असेच विविध उपक्रम आम्ही करत असतो आणि करत राहू. शिवसेना शाखेच्या मार्फत आम्ही कामं करत राहू. आणि बस एवढंच बोलेल. आणि आपले जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. बस एवढंच बोलेल.